मूळ मुद्द्यांवर, विकासाच्या मुद्द्यावर, जनतेच्या मुद्द्यांवरती आपण लढलं पाहिजे. मला असं वाटतं की किती प्रचंड विरोधाभास आहे बघा. तिकडे म्हणायचं की ते सगळे लोक काढून टाकले, इथे म्हणायचं लोक काढा. म्हणजे अरे भाई कहना क्या चाहते हो, असा एक मीम सोशल मीडियावरती आहे आणि सामान्य जनतेचा तोच प्रश्न आहे. बेसिक मुद्द्यांवर आपण राजकारण करूया ना.
मी मी विचारतो मी विचारतो हर्षवर्धनजी, हे सत्ताधारी आहेत, सत्ताधारी म्हणतायत लोकांच्या मूलभूत प्रश्नावरती तुम्ही कधी बोलणार आहात? आणि बघा, आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा इतका महत्वाचा फुलटॉस होता, तुम्हाला तिथं तुम्ही गेला नाही तेव्हा.
नाही, आम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या अनुषंगाने जे केलं ते आपल्या ठिकाणी अजून करायला पाहिजे, तेही देखील करता येईल. मात्र मूलभूत मुद्द्यांवर तर आम्ही राजकारण करतोय की एकूण मतदार यादीच्या संदर्भातला असणारा घोळ हा मूलभूत मुद्दा आहे. त्या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाची पाठराखण करण्याची काही कोणत्याही पक्षाला गरज नाही. सत्ताधारी पक्ष जो आहे हा निवडणुकीत निवडणूक आयोगाच्या संदर्भात त्यां पांघरून का घालतो, हा हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे ज्याचं उत्तर हे सत्ताधाऱ्यांजवळ नाही.
हम्म
दुसरा जो आहे तर आपल्याला मुद्द्यांवर आणि विकासांवर जर बोलायचं आहे तर मग फॅक्ट बघू की वर्ल्ड डेव्हलपमेंट इंडेक्स जो आहे, ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स, त्यामध्ये आपण कुठे आहोत, हंगर इंडेक्समध्ये आपण कुठे आहोत, रोजगाराची आज परिस्थिती काय, शेतमालांचा भाव हा वाढतोय का कमी होतोय, स्वामीनाथन आयोगाचं काय झालं, मोदींनी म्हटलं होतं की शेतमालाच्या लागत मूल्याच्या दीडपट आपण देऊ, त्याचं काय झालं, दरवर्षी दोन कोटी रोजगार देणार होते ते कुठे गेले, शंभर जे स्मार्ट विलेजेस सिटी करायच्या होत्या त्या कुठे गेल्या, ही सगळे मुद्दे जे आहेत त्या मुद्द्याचा लेखाजोखा हा विरोधकांनी आता अकरा वर्षाचं केंद्रातलं सत्ता असताना हा त्यांनी मांडला पाहिजे. ते असं न करता ते कोणत्या पद्धतीने मायक्रो प्लॅनिंग वगैरे वगैरे जे काही शब्द वापरले जातात ते पोलरायझेशन करतात का अजून काय करतात, हा असणारा हा कळीचा मुद्दा आहे. त्यामुळे विजयी होत असताना वाटेल ते करू आणि आम्ही विजयी होऊन जाऊ, हा जो हेका आहे हा हेकाही कुठेतरी हा विकासाच्या
काम करतो काम
ते म्हणतात आम्ही काम करतो, चोवीस तास काम करतो जिंकून येण्यासाठी.
आणि मूळ प्रश्नांवर हो तर निवडून येण्याकरता काम करतो, तर हे निवडून आल्यानंतरचे शब्द आहेत, काम करतात तर त्या कामाची फेअरनेस सांगितल्या गेली पाहिजे. तो मूलभूत झालेला गुणात्मक जो बदल आहे, जे एकक आहे, जे विश्वमान्य एकक आहे, त्या त्याचा हवाला दिला पाहिजे.
बिलकुल हर्षवर्धनजी, तुम्ही
आपण भाषणांचा.
निश्चित करू.
म्हणता.